हिंगोलीत वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढविणार: जयप्रकाश दांडेगावकर. हिंगोलीत महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव ठाकरे, मनसे, माकपा पक्षाचे जिल्हा समन्वयक तथा माजी सहकार मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी राष्ट्रवादी भवन हिंगोली येथे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीविषयी महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना माननीय जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आणून हिंगोली जिल्ह्यात सत्ता स्थापन करण्यासाठी माननीय खासदार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा करून आघाडीत निवडणूक लढविणार. हिंगोली जिल्ह्यातील धर्मनिरपेक्ष मताचे विभाजन होणार नाही, यासाठी कोणत्याही परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणारच. या बैठकीला माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, शिवसेना सहसंपर्क विनायक भिसे, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा सेक्रेटरी कॉन्स्टेबल चंपतराव विठ्ठलराव नाईक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख बंडू कुटे, सभापती मारोतराव खांडेकर, ॲडव्होकेट रवी शिंदे, सुनील काळे, मनीषा आखरे, माधव कोरडे, उद्धवराव गायकवाड, परमेश्वर मांडगे, बंडू मुटकळे, गणेशराव गडदे, मुजीब पठाण, वसीम देशमुख, गणेश शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.